नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा तेजस घरी सुटून आलेला असतो, तेव्हा तात्या ह्या तेजसवर खूप भडकतात आणि बोलतात की अजिबात तुला घरामध्ये जागा नाही आहे, घरामध्ये तू पाय टाकायचा नाही आहे, असे तात्या जेव्हा या तेजसला बोलतात तेव्हा ही गायत्री प्रभू तर खूप खुश होते आणि बोलते की वा तात्या, आज तर तुम्हाला मानले मी. त्यानंतर ही गायत्री प्रभू बोलते की परंतु तात्या, मला तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट शब्द बोलायचा आहे, कारण तुम्ही जरी ह्या तेजसला घराबाहेर काढले किंवा घरात घेतले नाही, परंतु जे माझे चोरीला दोन लाख रुपये गेलेले आहेत ते काही मला आता मिळणार नाही, असे पण ही गायत्री प्रभू या तात्यांना बोलते. त्यावर तात्या बोलतात की ए सुनबाई, मी तुझे दोन लाख रुपये कशा पद्धतीने देईल, काम करून देईल किंवा कुठून आणून पण देईल. तेवढ्यामध्ये जवळ उभा असलेला तेजस या गायत्रीला बोलतो की वहिनी, चूक मी केलेली आहे, त्यामुळे ती चूक मीच फेडणार, तुम्ही तात्यांना कशाला त्यामुळे जबाबदार धरताय, असे पण तेजस या गायत्रीला बोलतो. अरे तू कुठून आणणार आहे पैसे, तू काय आता पुन्हा एखाद्या ठिकाणी दरोडा टाकून मला पैसे देणार आहेस की काय, असे पण आता ही गायत्री सर्वांसमोर या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे ही वहिनी पुन्हा तात्यांना बोलते की तात्या, तुम्ही त्याला फक्त प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करायला लावा. त्यावर इकडे लगेच तेजस बोलतो की नाही वहिनी साहेब, तुम्ही जे सही करण्याचं स्वप्न बघताय ना ते मी कदापिही तुमचं पूर्ण होऊ देणार नाही, असे पण आता तेजस या गायत्रीला स्पष्टपणे सांगतो. त्यानंतर आता ही गायत्री बोलते की तेजस प्रभू, तुम्ही जर माझे पैसे दिले नाहीत ना तर मी ह्या घरातील जे काही सामान आहे ते सर्व विकणार आणि मग माझे पैसे मी घेणार, असे पण ही गायत्री आता या तेजसला बोलते. तेवढ्यामध्ये जवळ जी छाया उभी असते त्या छायाला ही गायत्री बोलते कुठून सुरुवात करायची मग. तर आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की जवळच आता प्रिंटिंग मशीन आहे, तिथूनच आपण सुरुवात करूयात. तर आता तेजस लगेच बोलतो की नाही, प्रिंटिंग मशीनला तर तुम्ही हातसुद्धा लावायचा नाही आहे. त्यानंतर ही गायत्री बोलते की अगोदर तर प्रभूंच्या घरामध्ये जे काही खूप मोठं प्रिंटिंग मशीन आहे ना त्याचाच लिलाव होणार. तेव्हा आता सर्वजण या गायत्रीकडे बघू लागतात. त्यानंतर गायत्री पुन्हा या तेजसला बोलते की अजूनही वेळ ही गेलेली नाही आहे, तू थोडासा विचार कर आणि मग तुझा निर्णय सांग, असे ही गायत्री या तेजसला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही दुसरीकडे ही मानसी जी असते ती तेजसची सुटका करून आपल्या मामांच्या घराच्या दरवाज्यात येते. तर शोभा समोरच बसलेली असते. तेवढ्यामध्ये शोभा ह्या मानसीला बोलते की घरामध्ये येऊ नको, तिथेच दरवाजामध्ये थांब, असेही गायत्रीला शोभा बोलते आणि किचनमध्ये जाते. तर आता इकडे संपदा ही किचनमध्ये कामे करत असते. आता ही शोभा या मानसीची दृष्ट काढते. तेव्हा आता मानसी बोलते की अगं मामी काय करतेस हे. त्यावर ही शोभा बोलते की अगं तू बाहेरून आली आहेस ना त्यामुळे तुला दृष्ट लागली असेल, असेही शोभा या मानसीला बोलते. तर संपदा आता या मानसीकडे बघत राहते. त्यानंतर ही शोभा या मानसीला महिनाभरामध्ये घरासाठी किती खर्च लागतो त्याची लिस्ट वाचायला देते. आता बिचारी मानसी तो लिस्टचा कागद आपल्या हातात घेते आणि महिन्यासाठी तीन माणसांना महिनाभरासाठी किराणा मालाचा खर्च एकूण पाच हजार रुपये येतो, सहा माणसांसाठी दहा हजार रुपये येतो. त्यावर आता शोभा बोलते की आम्हाला तिघांना महिनाभरासाठी एक सिलेंडरची गॅसची टाकी पण लागते, मग आता तुम्हाला किती लागणार? तिघीजणी आता तर घरात राहण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे जो काही एक सिलेंडर जास्त लागणार आहे त्याचे पैसे तुम्ही मला द्या, असे शोभा ही मानसीला बोलते. त्यावर मानसी जवळ आपली आई असते संपदा तिच्याकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री इकडे रूममध्ये येते. गायत्री इकडे पोलीस स्टेशनमध्ये फोन लावून त्या तेजसची सुटका कोणी केली असं त्या पोलीस हवालदाराला विचारते. त्यावर बोलतात की अहो तुम्ही असं काय करताय, तुम्ही येता आणि तुमच्या तेजसला आतमध्ये टाकण्यासाठी सांगताय, दुसरी एक लेडीज येते आणि ती या तेजसची जामीनवर सुटका करते, आम्ही नेमकं कुणाचं ऐकायचं, असे पण हे पोलीस हवालदार या गायत्रीला फोनवर सांगतात. इकडे पोलीस हवालदार बोलतात की अहो तुमच्याच घरामधील एक बाई या तेजसला सोडवायला आली होती आणि तिने मंगळसूत्र गहाण ठेवून तेजसची जामीनवर सुटका केली असल्याचे पण हे पोलीस हवालदार या गायत्रीला बोलतात. ते ऐकून गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर हे पोलीस काका बोलतात की त्या बाईने त्या तुमच्या तेजसची हमीसुद्धा घेतलेली आहे, ते दोन वेळेस दिवसभरात येणार आणि हजेरी लावून जाणार, असे हे सर्व काही आता पोलीस काका या गायत्रीला फोनवर बोलतात. त्यावर गायत्री तो फोन ठेवते. इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की नेमकं ह्या तेजसची सुटका कोणत्या बाईने केलेली असेल. इकडे आता कपाटामधून काही डॉक्युमेंट्स ही गायत्री काढते आणि बोलते की आता ह्या प्रभूंची अवस्था मी काय करून ठेवणार आहे ते तुम्ही बघाच. ह्या भुरट्या तेजसला तर मला खूप त्रास द्यायचा आहे आणि हा तेजस तिथून पण सुटला, त्याचा काटा काढल्याशिवाय मी गप्प बसणारी बाई नाहीये, असे पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. बाबा तुम्हाला जे वचन दिलेलं आहे ना ते वचनच मी पूर्ण करून दाखवणार आहे, असे पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. नेमकं ती बाई कोण आहे याचा मला अगोदर शोध घ्यायला हवा. मंगळसूत्र दिलं म्हटल्यावर त्या बाईचं लग्न अस झालेलं असणार का हा प्रश्नसुद्धा या गायत्रीच्या समोर उभा राहतो. ती बाई पण कोण असेल ना तिचीसुद्धा आता माझ्यासमोर काही खैर राहणार नसल्याचे पण ही गायत्री आपल्या मनाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही शोभा ज्या गॅसवर दूध तापायला घातलेलं असतं त्या गॅसचे बटन जास्त वाढून देते आणि जवळ निधी आलेली असते. तेव्हा मात्र ही शोभा या निधीला आवाज देते की अगं संपदाची परी, एक काम कर ना, थोडंसं काम कर ना. तर आता इकडे ही निधी आतमध्ये येते आणि बोलते की मामी काय काम करू गं. तेव्हा ही शोभा लगेच बोलते की ते बघ गॅसवरील दूध वर चाललंय. आता ही निधी लगेच जाते आणि त्या गॅसवर जे दुधाचं पातेलं असतं तेच आपल्या हाताने पकडते. आता ह्या निधीचे चांगलेच हात पोळतात. आता सर्व काही त्या पातेल्यामध्ये गरम दूध असतं ते सर्व सांडतं. हे बघून ही निधी खूप घाबरते. आता इकडे शोभा तर खूप खुश होते. संपदा आणि ही गायत्री तिथे येतात आणि विचारतात की काय झालं. तर निधी बोलते की अगं आई, दुधाचं गरम पातेलं मी हाताने धरलं त्यामुळे दूध सांडलं. तर मानसी लगेच बोलते की अगं तुला कळत नाहीस का, गरम दुधाचं भांडं कुठे हाताने पकडतात का? तर आता निधी बोलते की मी नाही पकडलं, मामीने मला पकडायला सांगितलं. त्यावर शोभा बोलते की मी कुठे काय सांगितलं.
तेवढ्यामध्ये मामा आणि विनीत पण तिथे धावत पळत येतात आणि बोलतात की काय झालं, एवढा कसला आवाज येतोय, तुमचा आवाज बाहेर येतोय. त्यावेळेस ही शोभा बोलते की अहो बघा, तुमच्या भाचीने किती दूध सांडून दिलं, तिचे पराक्रम बघा. त्यावर मामा बोलतात की एवढं काही नुकसान झालं त्यामध्ये, फक्त चहासाठी ते दूध आहे ना, मग त्यामध्ये कुठलं नुकसान. त्यावर शोभा बोलते की अहो असं काय बोलताय तुम्ही, सर्वांचा चहा झाला असता तेवढ्या दुधामध्ये आणि वरून बोलता की काही नुकसान झालं नाही म्हणे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे तेजस आता आपल्या घराच्या बाहेरच उभा असतो. तेजसला मानसीने संपतराव हे जग सोडून निघून गेले असल्याचे क्षण सर्व काही डोळ्यासमोर येतात. मानसी रडत असताना सर्व काही तेजसला दिसते. तेवढ्यामध्ये तिथे सुयोग येतो. तर आता सुयोग ह्या तेजसच्या पाठीमागे येऊन उभा राहतो आणि बोलतो की काय रे, अरे जेलमधून सुटला, काहीतरी सांगायची पद्धत आहेस की नाही? मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेलो तेव्हा मला कळलं की तुझी सुटका झाली म्हणून. त्यानंतर सुयोग या तेजसला बोलतो की अरे मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेलो ना तेव्हा मला कळलं की तुला एका बाईने सोडवलं, तुला त्या गायत्री वहिनीने सोडवले की काय, असे पण सुयोग या तेजसला विचारतो. त्यावर तेजस बोलतो की मला जन्मठेप जरी झाली असती ना तरी पण मी त्या वहिनींच्या गेमामध्ये अडकलो नसतो, काही जरी झाले तरी मी प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करणार नाही, असे पण आता हा तेजस या सुयोगला बोलतो. इकडे आता सुयोग विचारतो की मग तुला नेमकं कुणी सोडवलं? त्यावर हा तेजस बोलतो की मिस लकी जाम आल्या होत्या. त्यानंतर इकडे हा सुयोग बोलतो की मिस लकी जाम म्हणजे मानसी का? तर तेजस बोलतो की अरे हळूच बोल थोडासा, ऐक गायत्री प्रभूंना कळालं नाही पाहिजे की मला लकी जामने सोडवलं, नाहीतर ह्या त्यांच्यावर सुद्धा खैर मागे पुढे करायला बघणार नाही, असे पण तेजस या सुयोगला बोलतो. सुयोग विचारतो की त्या लकी जामचे वडील संपतराव कसे आहेत रे? त्यावर तेजस बोलतो की अरे ते जग सोडून गेले. त्यानंतर हा सुयोग बोलतो की मग त्याच्या घरातील कसे आहेत रे सर्व? त्यावर तेजस बोलतो की त्या तर ठीक आहेत बोलल्या, परंतु मला तसं काही वाटत नाही रे. त्यानंतर इकडे तेजस या सुयोगला बोलतो की अरे त्या इथे मुंबईतच राहतात, एम डी रोडला ते राहायला आहे, कारण त्यांच्या मामाकडे त्या राहायला गेल्या आहेत, तेवढा त्यांचा ॲड्रेस काढ ना, असे पण आता हा तेजस या सुयोगला बोलतो. त्यानंतर इकडे सुयोग बोलतो की अरे जाऊ दे, तू त्यांचा कशाला एवढा विचार करतोस, त्यांच्या नशिबावर पूर्णपणे सोडून दे. त्यावर तेजस बोलतो की नाही रे, संपतराव गेले आणि लकी जामचं सुद्धा लग्न मोडलं, त्यांच्या घराची जी काही जबाबदारी आहे ती माझ्यावर मी घेणार, असे पण तेजस या सुयोगला बोलतो. सुयोग बोलतो की तू ज्या काही लकी जाममध्ये गुंतत चाललेला आहे ना ते तू थोडंसं बाहेर पड, त्यांचा एवढा विचार करू नको. परंतु तेजस आपल्या मनाशी बोलतो की नाही, संपतरावांना मी जो काही शब्द दिलेला आहे तो मी पाळणार, त्यांचा शब्द मी पूर्ण करणार, असे तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये शोभा ही या मामांना आणि संपदाला बोलते की आपण मानसीसाठी एखादं सुंदर असं स्थळ बघूयात. त्यावर आता मामा बोलतात की ही अशी कशी स्थळ बघायला निघली मानसीला, हिला काहीतरी खायला कुणीतरी देत असेल त्यामुळेच ही मानसीला स्थळ बघायला निघाली असे मामा आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यामध्ये आता ही मानसी बोलते की नाही आई, मला लग्न करायचं नाही आहे. आता ही मानसी असं बोलल्यामुळे इकडे ही शोभा मानसीवर खूप भडकते आणि बोलते की का का नाही तुला लग्न करायचं. तेवढ्यामध्ये मामा ह्या शोभावर भडकतात आणि बोलतात की तिच्यावर कशाला तू जबरदस्ती करते. यावर इकडे शोभा बोलते की अहो संपदा, तुम्ही हिच्या बोलण्याचा अजिबात विचार करू नका, कारण ती लहान आहे, जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते आपण घेऊयात. तर आता इकडेच ही मानसी बोलते की मामी, मी जरी लहान असली ना तरी आता माझ्यावर खूप काही जबाबदाऱ्या पडलेल्या आहेत, त्या मला पार पाडाव्याच लागतील. त्यानंतर मानसी या मामीला सांगते की मला आत्ताची आत्ता लग्न करायचं नाही आहे आणि मी माझ्या निर्णयावर अगदी ठाम उभी आहे असे म्हणत ही मानसी लगेच रूममध्ये निघून जाते. त्यानंतर ही शोभा आपल्या मनाशी बोलते की मानसी, तू लग्नाला फक्त तयार होऊ नको, मी बघतेच मग काय करायचं ते, असेही शोभा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुनंदा ही आपल्या हातामध्ये एक जेवणाचं ताट करून घेऊन चाललेली असते. तेवढ्यामध्ये जवळ बसलेली गायत्री बघते आणि बोलते की सासूबाई, तुम्ही ते जेवणाचं ताट घेऊन कुणासाठी घेऊन चालले आहेत? तर इकडे घराबाहेर तेजस बसलेला असतो. तुमचा जो तुरुंगातून मुलगा सुटून आलाय ना त्याच्यासाठी तुम्ही हे ताट घेऊन चालल्यात ना सासूबाई, असे म्हणत ही गायत्री लगेच तात्यांना मोठमोठ्याने आवाज देते. बिचारी आबासुद्धा जवळच उभी असते. तेवढ्यामध्ये तेजस हे सर्व काही बघत असतो. तर आता तेजस या दरवाजाच्या जवळ येऊन उभा राहतो. इकडे ही गायत्री तात्यांना बोलावून घेते. तर तात्या बोलतात की सुनबाई काय झालं? तर इकडे ही गायत्री लगेच बोलते की अहो, जो काही तुरुंगातून गुन्हेगार आलेला आहे ना त्यासाठी ह्या सासूबाई खूप काही चोचले करतात, त्याच्यासाठी ताट घेऊन चालले आहेत ह्या, असे पण आता ही गायत्री या तात्यांना सांगते. अहो तात्या, हे तर असं झालंय की एखाद्या आरोपीला पकडून आणलं आणि त्यासाठी त्याला बिर्याणी खाऊ घालायची असा प्रकार घडलाय हा, असे पण ही गायत्री या तात्यांना बोलते. त्यानंतर गायत्री ह्या तात्यांना बोलते की एक काम करा ना, तुम्ही त्याला असं बाहेर खाऊ घातल्यापेक्षा त्याला घरातच बोलवा ना, असे पण ही गायत्री या सुनंदासमोर या तात्यांना बोलते. तेजस सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.